नमस्कार. मराठी व्याकरण शिकताना अनेकदा काही छोटे छोटे नियम आपल्याला गोंधळात टाकतात, नाही का? त्यातलाच एक महत्त्वाचा टॉपिक म्हणजे शब्दयोगी अव्यये. हे शब्द वाक्यात अगदी सहजपणे येतात, पण त्यांना ओळखणं कधीकधी अवघड वाटू शकतं. आजच्या या विशेष भागात आपण हाच विषय इतका सोपा करून समजून घेणार आहोत की परीक्षेतील कोणताही प्रश्न तुम्हाला अवघड वाटणार नाही. चला, एका अगदी सोप्या प्रश्नापासून सुरुवात करूया, जो बऱ्याच जणांना गोंधळात टाकतो. वर आणि झाडावर या दोन शब्दांमध्ये नेमका काय फरक आहे? दिसायला तर खूपच सोपा प्रश्न वाटतो, हो ना? पण गंमत अशी आहे की या एका प्रश्नाच्या उत्तरातच शब्दयोगी अव्ययांचं संपूर्ण रहस्य दडलेलं आहे. चला तर मग बघूया यात नक्की काय दडलं.
हे ओळखण्यासाठी एक सोपी युक्ती आहे, ज्याला आपण म्हणूया सुवर्ण नियम. जर एखादा शब्द, जसं की वर, पुढे, मागे, जवळ, हे शब्द नामाला किंवा सर्वनामाला अक्षरशः चिकटून किंवा जोडून आले असतील, तर तो डोळे झाकून शब्दयोगी अव्यय असतो, जसं की झाडावर. पण जर तोच शब्द वाक्यात स्वतंत्रपणे एकटा झाला असेल आणि क्रियापदाबद्दल अधिक माहिती देत असेल, तर तो क्रियाविशेषण अव्यय असतो. उदाहरणार्थ, पतंग वर गेला. कुठे गेला? तर वर. फक्त हा एकच फरक लक्षात ठेवला ना की अर्धी लढाई आपण जिंकल्यासारखाच आहे.
आजच्या या प्रवासात आपण काय काय पाहणार आहोत, त्याची ही एक छोटीशी रूपरेषा. आपण आपल्या सुवर्ण नियमापासून सुरुवात करू आणि त्याला एकदम पक्क करू. त्यानंतर त्याचे 17 महत्त्वाचे प्रकार उदाहरणांसहित समजून घेऊ. मग काही विशेष शब्दांबद्दल जाणून घेऊ जे या नियमाला अपवाद आहेत. आणि शेवटी परीक्षेमध्ये हमखास यश मिळवण्यासाठी काही खास टिप्स बघू, ज्यामुळे तुमचा एकही गुण जाणार.
चला तर मग आपल्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया, तो सुवर्ण नियम, जो या संपूर्ण संकल्पनेचा पाया आहे. हा नियम एकदा का समजला की शब्दयोगी अव्यये ओळखणं अगदी सोपं होऊन जातं.
आता बघा, या शब्दांची खरी ओळख त्यांच्या नावातच आहे. शब्दयोगी म्हणजे शब्दाला जोडले जाणारे. हे शब्द एखाद्या फेविकॉलसारखं काम करतात. ते नामाला किंवा सर्वनामाला चिकटतात आणि वाक्यातील इतर शब्दांशी त्याचा संबंध स्पष्ट करतात. उदाहरणार्थ, मांजर टेबला खाली आहे. यातला खाली हा शब्द काढून टाका. मांजर टेबल आहे. काही अर्थ लागतोय का? नाही ना? तो खाली हा छोटासा शब्दच त्या दोघांमधला संबंध स्पष्ट करतो.
आणि इथे एक गंमत लक्षात घ्या. जेव्हा बहुतेक शब्दयोगी अव्यये एखाद्या शब्दाला जोडली जातात, तेव्हा त्या मूळ शब्दाचं रूप थोडंसं बदलतं. या बदललेल्या रूपालाच व्याकरणात सामान्य रूप असं म्हणतात. जसं की घर आणि पुढे एकत्र आल्यावर घरपुढे न होता घरापुढे होतं. पाहिलं? घरचं घरा झालं. हाच तो बदल. अजून एक उदाहरण बघूया. शाळा या शब्दाला जवळ जोडल्यावर शाळाजवळ होत नाही, तर शाळेजवळ असं होतं. शाळाचं शाळे हे सामान्य रूप झालं. हा बदल होणं हे शब्दयोगी अव्यय जोडल्याचं एक मोठं लक्षण आहे.
ठीक आहे, आता आपण शब्दयोगी अव्ययांच्या वेगवेगळ्या प्रकारांच्या दुनियेत जरा आत शिरूया. त्यांच्या अर्थानुसार त्यांची एकूण 17 गटांमध्ये विभागणी केली जाते. हे प्रकार समजून घेतल्यास जोड्या जुळवासारखे प्रश्न सोडवणे खूप सोपे होते आणि वाक्याचा नेमका अर्थ समजायलाही मदत होते.
हा तक्ता आपल्याला 17 वेगवेगळे प्रकार दाखवतो. आता हे सगळे एकदम पाठ करायची अजिबात गरज नाही, फक्त त्यामागचा तर्क समजून घेऊया. चला, काही महत्त्वाचे प्रकार पाहू. पहिला, कालवाचक, जे वेळ दाखवतात, जसं की मी जेवणापूर्वी हात धुतले किंवा तो संध्याकाळपर्यंत घरी येईल. दुसरा, स्थलवाचक, जे जागा दाखवतात, जसं आमच्या घरामागे नदी आहे किंवा तो पुण्याकडे गेला. तिसरा, हेतुवाचक, जे उद्देश स्पष्ट करतात, जसं की तो नोकरीसाठी शहरात गेला. चौथा महत्त्वाचा प्रकार आहे तुलनावाचक, जो तुलना करतो, जसं की राम श्यामपेक्षा उंच आहे. आणि पाचवा, व्यतिरेकवाचक, म्हणजे एखादी गोष्ट वगळून, जसं तुझ्याशिवाय मला करमत नाही. पाहिलात, प्रत्येक प्रकार वाक्याला एक विशिष्ट आणि नेमका अर्थ देतो.
आता एका विशेष प्रकारच्या शब्दयोगी अव्ययांकडे वळूया, जे अनेकदा परीक्षेत विचारले जातात. यांचं वैशिष्ट्य असं आहे की हे आपण नुकत्याच शिकलेल्या सामान्य रूपाच्या महत्त्वाच्या नियमाला अपवाद आहेत आणि म्हणूनच ते ओळखायला सोपे असले तरी थोडे फसवे ठरू शकतात.
ही आहे शुद्ध शब्दयोगी अव्ययांची यादी. हे मोजके शब्द लक्षात ठेवणे म्हणजे परीक्षेसाठी एक हुकमी एक्का जवळ ठेवण्यासारखं आहे, कारण या शब्दांवर आधारित प्रश्न थेट विचारले जातात आणि ही छोटी यादी जर पाठ असेल तर उत्तर काही सेकंदात सापडतं. च, मात्र, ना, पण, सुद्धा, देखील, ही, फक्त.
आणि यांना शुद्ध का म्हणतात त्याचं कारण अगदी सोपं आहे. हे शब्द जेव्हा एखाद्या नामाला किंवा सर्वनामाला जोडले जातात तेव्हा ते त्या नामाचं सामान्य रूप करत नाहीत. मूळ शब्द जसाच्या तसा शुद्ध राहतो आणि म्हणूनच हे इतर शब्दयोगी अव्ययांपेक्षा वेगळे आणि खास आहेत. हीच त्यांची मुख्य ओळख आहे.
हे उदाहरण अगदी स्पष्टपणे ती संकल्पना दाखवून देतं. इथे लक्षात घ्या की सुद्धा जोडल्यावर कुत्रा या शब्दाचे कुत्र्या असे सामान्य रूप झालेले नाही, तो शब्द जसाचा तसा राहिला आहे. चला, यादीतल्या प्रत्येक शब्दाचं एक उदाहरण पाहूया. तोच चोर आहे, मी मात्र जाणार नाही. आईसुद्धा बाजारात गेली, बाबा देखील आले, तूही चल, फक्त तू आणि मी. या प्रत्येक उदाहरणात आधीचा शब्द अजिबात बदललेला नाही. हाच या शुद्ध शब्दांचा विशेष गुणधर्म आहे.
आतापर्यंत आपण शब्दयोगी अव्यय म्हणजे काय, त्यांचे प्रकार आणि शुद्ध शब्दांचा अपवाद पाहिला. आता आपण व्याकरणाच्या अजून थोडं खोलवर जाऊया आणि पाहूया की हे शब्द इतर संकल्पनांशी, विशेषतः विभक्ती प्रत्ययांशी कसे जोडलेले आहेत. हे समजून घेतल्यास व्याकरणाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जाईल.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. काही शब्दयोगी अव्यय चक्क विभक्ती प्रत्ययांसारखंच काम करतात. त्यांना विभक्ती प्रतिरूपक म्हणतात, म्हणजे विभक्तीचं रूप घेणारे. उदाहरणार्थ, तृतीया विभक्तीचा प्रत्यय आहे ने. आपण म्हणतो पोलिसांनी चोर पकडला. हेच वाक्य आपण पोलिसांकडून चोर पकडला गेला असंही म्हणू शकतो. इथे ने या विभक्ती प्रत्ययाचं काम कडून या शब्दयोगी अव्ययाने केलं. दुसरं उदाहरण पाहूया. पंचमीचा प्रत्यय आहे हून. मुंबईहून गाडी निघाली याऐवजी मुंबईपासून गाडी निघाली असं म्हणता येतं.
हे संबंध ओळखता आले की व्याकरणाची समज अजून पक्की होते. हे जाणून घेणं देखील मनोरंजक आहे की अनेक शब्दयोगी अव्यये ही मुळात स्वतंत्र शब्द नसून ती इतर शब्दांपासून तयार झालेली आहेत. यांना साधित शब्दयोगी अव्यय म्हणतात. उदाहरणार्थ, कड या नामापासून कडे हे शब्दयोगी अव्यय तयार झालं. सम किंवा योग्य ही मूळची विशेषणे आहेत, पण ती शब्दयोगी अव्यय म्हणूनही वापरली जातात. जसे की त्या सम वीर नाही. कर या धातूपासून करिता हे अव्यय बनले आहे. शब्दांची अशी देवाणघेवाण भाषेला अधिक समृद्ध बनवते. चला, आता आपण आपल्या शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत. आतापर्यंत शिकलेल्या सगळ्या गोष्टींचा वापर करून परीक्षेतील बहुपर्यायी प्रश्न म्हणजे MCQs अगदी सहज आणि अचूक कसे सोडवायचे याच्या काही खास टिप्स पाहूया. हे ज्ञान आता प्रत्यक्ष वापरात आणण्याची वेळ आली आहे.
जेव्हा तुमच्या समोर एखादा प्रश्न येतो, तेव्हा गोंधळून न जाता या 5 पायऱ्यांचा क्रमाने वापर करा. प्रत्येक पायरी तुम्हाला चुकीचे पर्याय दूर करायला मदत करेल. वर चाचणीपासून सुरुवात करून शुद्ध शब्दांच्या शॉर्टकटपर्यंत ही पद्धत तुम्हाला हमखास योग्य उत्तरापर्यंत पोचवेल. चला, प्रत्येक टिप सविस्तरपणे पाहूया.
कोणताही प्रश्न सोडवताना सर्वात आधी वर चाचणी वापरा. अधोरेखित केलेला शब्द नामाला चिकटून आला आहे की स्वतंत्र आहे, ही पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे. जर तो स्वतंत्र असेल तर तो शब्दयोगी अव्यय असूच शकत नाही. त्यामुळे ते पर्याय लगेच बाद होतात. या एका साधा तपासणीनेच तुमचं अर्धकाम सोपे होते आणि गोंधळ टळतो.
आणि हा तर सर्वात शक्तिशाली शॉर्टकट आहे. जर तुम्हाला वाक्यात च, ही, सुद्धा, देखील, मात्र यांसारखा शब्द दिसला आणि पर्यायांमध्ये शुद्ध शब्दयोगी अव्यय हा पर्याय असेल, तर 99% वेळा तेच उत्तर असतं. कारण या शब्दांची ओळख अगदी पक्की आहे आणि परीक्षक नेमका हाच नियम तपासू पाहतात. त्यामुळे ही यादी पाठ असणं म्हणजे वेळेची मोठी बचत करणं.
तर गोंधळापासून आत्मविश्वासापर्यंतचा हा प्रवास आता पूर्ण झाला आहे. सुवर्ण नियमापासून ते खास टिप्सपर्यंत आपण शब्दयोगी अव्ययांचा प्रत्येक पैलू तपासला आहे. या सगळ्या टिप्स आणि युक्त्या वापरून तुम्ही या विषयावर नक्कीच प्रभुत्व मिळवू शकता. आता खरा प्रश्न हा आहे की पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही एखादं मराठी पुस्तक वाचाल किंवा मित्रांशी बोलाल, तेव्हा त्यात सहजपणे वापरली जाणारी ही छोटी पण महत्त्वाची शब्दयोगी अव्यये तुम्हाला पटकन ओळखता येतील का? प्रयत्न करून नक्की बघा.